आता त्याचा एक मित्र होता, त्या गावातल्या मित्रानं त्याला लग्न झाल्यानंतर बऱ्याच दिवसाची मैत्री, यानं काही त्या गावातल्या मित्राला फोन केला नाही. एक महिन्यानंतर त्या गावातल्या मित्राचा फोन आला. गावातल्या मित्राचा फोन आला, काय रे लग्न झालंस, विसरलास, फोन नाही, कॉल नाही, मेसेज नाही, झालं काय? म्हणलं असं असं झालं. म्हणलं काय झालं? तो म्हणला मी जर बायकोला काम सांगितलं तर बायको ऐकत नाही, उलट झालंय, बायकोनं काम सांगितल्यानंतर हा मला ऐकावं लागतंय, मला माहित त्याला ऐकावं लागतंय, असं ते त्याला सांगत होतं. गावातला मित्र हुशार होता, थोडा मॉनिटर ट्रबल. आणि गावातला मित्र म्हणला काळजी करू नको, तुला मी एक कान मंत्र देतो, काळजी करायची गरज नाही, तुला मी एक कान मंत्र देतो, तेवढा कान मंत्र घे आणि घरी जा, बायकोनं काम सांगितलं का फक्त तेवढ्या मंत्राचा जप कर. हे रात्री घरी आलं, जेवलं, झोपलं आणि सकाळी उठलं. सकाळी याला डबड्याला जायचं होतं. डबडं कळतं अजून तरी कळतं. मुंबई पुण्याला जर सांगितलं तिकडे मग डबडं, ते म्हणतात what is this डबडं, तिकडे नाही कळत. हा, त्याला बाहेर जायचं होतं, हाक मारली, अगं ऐकलं का, मला बाहेर जायचंय, डबडं आणून दे, नाहीतर हा मंत्र दिला होता. नाहीतर बायको वाटलं नाहीतरी काय करीन. बायको उठली आणि डबडं भरलं, त्याच्या हातात आणून दिलं. ती डबड्याला गेलं, डबड्याला जाऊन आला, आंघोळ करायची होती, आंघोळीसाठी पाणी उतरायचं होतं. पुन्हा हाक मारली, अगं ऐकलं का, मला आंघोळ करायची आहे, पाणी उतरून दे, नाहीतर लखन महाराज हाक मारली. पुन्हा हाक मारल्यानंतर पुन्हा सुद्धा बायको म्हणले नाहीतर नाही म्हणले, नाहीतर बायकोनं डबडं भरून त्याच्या हातात आणून दिलं. सगळं सगळं झालं. असं एक महिनाभर चालू लागलं. महिनाभरात बायकोला चिंता लागली, काच लागला, बायको झुरणी लागली. एका महिन्यात 120 किलोची बायको, नाहीतर म्हणून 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 एका महिन्यात एका महिन्यात एका महिन्यात 70 किलो राहिली. पाहता काय माझ्याकडे टुळटुळू. हा, आणि पोरगी माहेरला गेली. माहेराला कोणता सण असतो यांचा? सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. पोरगी माहेरला गेली आणि माहेराला गेल्यानंतर सगळ्यांना ओवाळलं आणि आजीबाई शिवून बसली. आता तिच्या आजीबाई शिवून बसल्यानंतर तिची आजी म्हणजे लय बाराची, बाराची म्हणजे बारामतीची होती असं मला सांगायचं होतं. हा, आणि बारामतीची माणसं हुशार असतात नाही का तुम्हाला? आजीबाई म्हणली काय, आजी म्हणली काय तू अगदी जाडजूड होती, खराब होऊन आली, कोण सासू त्रास देते, सासू आईसारखी, सासरा सासरा पण बापासारखा आहे, नवरा नवरा पण जीव लावतो, पण कोणतंही काम सांगितल्यानंतर तो नाही तर म्हणतो, नाहीतर तो काय करील याची मला चिंता लागली. आजी म्हणली काळजी करायची गरज नाही, तुला मी एक कान मंत्र देते. आजीनं पुरीला कान मंत्र दिला. पोरगी सासरी गेली, याचा रोजचा दिनक्रम चालू झाला. अगं ऐकलं का, मला बाहेर जायचंय, डबडं आणून दे, नाही तर आज पुरीनं डबडं आणलं नाही, मोकळ्या हातानं पोराजवळ आली, नाहीतर हो हो काय करशान, काय करशान, हा मंत्र आजीबाई दिला होता. नाहीतर म्हणल्यानंतर काय करशान म्हणल्यानंतर पोरगा म्हटलं मी माझ्या हाताने घेईन, मग काय करते.
पोरानं पोराच्या हाताने डबडं घेतलं, आंघोळ त्याने त्याच्या हाताने केली, दृष्टांत संपला. महाराज म्हणले जन्माचं हेच गणित आहे की जन्माला आलात तर गजानन माऊलींची शरणागती महत्वाची आणि ही जर केली नाही तर तुमचा आणि माझा जन्म वायला गेला, नाही तरी गेला, जन्म वाया. आता तुम्ही नाही आला की मंदिरात, या माऊलींच्या मंदिरासमोर मला वाटतं तुम्ही नाही आला, माऊलीने बोलवलंय. सांगू का? अरे इरादे लाख बनते हैं, बनकर टूट जाते हैं, लेकिन इस मंडप में वही लोग आते हैं, उन्हें गजानन माऊली बुलाते हैं, उन्हें गजानन माऊली बुलाते हैं. इथं कोणी येत नाही, तुका म्हणे येते पाहिजे. अरे र्या गाबाळ्याचे का म्हणावे? मग आम्ही जगतामध्ये आलोत ना, या संसाराची आस लावून ठेवलोय ना, या संसारात ती पाहिजे. कोण? गजानन महाराज पाहिजे. पण ते जर नसतील तर महाराज जन्म व्यर्थ आहे, जन्म व्यर्थ आहे. गजानन महाराज तुमचे पाठीराखा आहेत. कसे महाराज म्हणले त्या.